जगात अनेक रहस्यमय ठिकाणं आहेत ज्याची माहिती मिळवणं शास्त्रज्ञांसाठी कोड्यापेक्षा कमी नाही. आजही जगात अश्वयुगीन काळात जगणारे लोक आहेत. या लोकांना आग कशी लावायची हे सुद्धा माहिती नाही. ते शिजवलेलं अन्न देखील खात नाहीत. ही लोक शेती पण करत नाहीत, तर ते शिकार करतात आणि आदी मानवाप्रमाणे अन्न गोळा करून खातात. आज आपण अशाच एका बेटाबद्दल जाणून घेणार आहोत जिथे आपण गेलो तर आपला मृत्यू अटळ आहे. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. मी बोलतोय नॉर्थ सेंटिनल बेटाबद्दल, जे बंगालच्या उपसागरात स्थित अंदमान बेटाच्या समूहातील एक बेट आहे. नॉर्थ सेंटिनल बेटावर कोणालाही जाण्याची परवानगी नाही आणि हे लोक देखील आपल्यासोबत संपर्क करू इच्छित नाहीत. याची काही ठराविक कारणं आहेत. अठराशे अठ्ठावन्न मध्ये इंग्रजांनी अंदमानला त्यांच्या वसाहतीतील भाग बनवलं. तेव्हा इकडे अनेक जातींचे सात हजार आदिवासी राहत होते. इंग्रज आल्यावर जे रोग आले तेव्हा त्या लोकांमध्ये या आजारांवर मात करण्याची प्रतिकारशक्ती नव्हती. त्यामुळे दीडशे वर्षांनंतर त्यांची संख्या अवघी तीनशे झाली. अनेक जमाती नष्ट झाल्या. सेंटिनल जमात ही एकमेव जमात आहे जिने बाहेरील लोकांपासून अंतर ठेवलंय आणि त्यामुळेच ते टिकून आहेत. या बेटावर साठ हजार वर्षांपासून मानव वास्तव करतोय. अंदमान आणि निकोबार बेटांची राजधानी पोर्ट ब्लेअर पासून हे फक्त पन्नास किलोमीटरवर स्थित आहे. या छोट्याशा बेटावर गेली साठ हजार वर्षांपासून हा मानव राहतो. पण हे काय खातात, काय बोलतात आणि सुनामी वादळ यासारख्या आपत्तींना तोंड देऊनही ते स्वतःला कसं जिवंत ठेवतात हे आजही आपल्यासाठी रहस्यच आहे. आदिवासींसोबत प्रथमच संपर्क केला त्रिलोकनाथ पंडित यांनी. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये सरकारी पथकासोबत या बेटावर पंडित पोहोचले. त्यांची बोट बेटावर येताच दुर्बिणीतून पाहिल्यावर सेंटिनली आदिवासी दिसले, पण बोट दिसताच ते जंगलाच्या दिशेने पळून गेले. पंडित आणि त्यांचे सहकारी त्यांच्या मागे मागे गेले तेव्हा जंगलात त्यांना अठरा झोपड्या दिसल्या. या लोकांबद्दल काहीतरी वेगळीच माहिती त्यावेळी समोर आली होती. झोपड्या गवत आणि लाकडाच्या होत्या. मध आणि डुकरांची हाडं होती. तिकडे काही लाकडी भांडी, भाले आणि बाण देखील सापडले. बाणाच्या टोकावर लोखंड होतं. हे लोक कोणत्याही आदिवासींना भेटू शकले नाही, पण त्यांना तिथे काही धातूंची वस्तू, नारळ आणि भांडी सापडलेत. नंतर या लोकांशी संपर्क झाला तो एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये. तेव्हा पंडित यांच्यासोबत मधुमला चट्टोपाध्याय काही भेटवस्तू तिकडे घेऊन गेल्यात. सेंटिनेली लोक पहिल्यांदाच मधुमलाच्या रूपात एका स्त्रीला भेटणार होते आणि त्याचा परिणामही लगेच दिसून आला. गिफ्ट मिळाल्यानंतर एक आदिवासी माणसाने मधुमलाकडे धनुष्य फिरवला. त्याचवेळी एका आदिवासी महिलेने त्या माणसाला ढकलून बाण मारण्यापासून रोखलं. यानंतर देखील सेंटिनलीज लोकांसोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न झाले, पण एकोणीसशे शहाण्णव मध्ये भारतीय सरकारने यावर पूर्णपणे बंदी घातली. दोन हजार चार मध्ये आलेल्या सुनामी नंतर या बेटाची हवाई तपासणी करण्यात आली आणि हे लोक सुनामीतून वाचल्याचं समजलं. सेंटिनल आयलंडची आदिवासींशी संपर्क न होणारं दुसरं मुख्य कारण म्हणजे या लोकांना बाहेरच्या जगाशी संपर्कात येताच विविध आजारांचा धोका निर्माण होतो. आपण ज्या आजारांशी सहज प्रतिकार करू शकतो तेवढी स्ट्रॉंग त्यांची इम्युनिटी नाही.
दोन हजार सहा मध्ये दोन मच्छीमार रस्ता चुकले आणि त्यांच्या बोटीसह ते या बेटाजवळ आले आणि दुर्दैवाने त्यांनाही आपला जीव गमवावा लागला. असंच एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये जेव्हा एक जहाज बेटाच्या खडकाजवळ आलं तेव्हा आदिवासींनी धनुष्यबाण आणि भाल्यांनी जहाजाच्या क्रूवर हल्ला केला. मग कसं तरी हेलिकॉप्टरच्या मदतीने या लोकांना वाचवण्यात यश आलं. थोडक्यात या जमाती केवळ व्यक्तींचे समूह नाहीत, हजारो वर्ष जुन्या परंपराचे वजन घेऊन ते प्राचीन सभ्यतेचे जिवंत अवशेष आहेत. त्यांच्या कथा गूढतेच्या सावलीत असताना मानवी सभ्यतेच्या सुरुवातीच्या काळाची दुर्मिळ झलक देतात. आधुनिकीकरणाच्या दिशेने धावणाऱ्या जगामध्ये या जमाती एक ताजेतवाने विराम देतात. अशाच रिपोर्ट बघण्यास Deshonnatiला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Deshonnati. नमस्कार.